कोरोनाच्या प्रादुर्भावाला पाच वर्षांच्या वर कालावधी उलटून गेल्यानंतर आता चीनमध्ये पुन्हा नव्या विषाणूने थैमान घातलं आहे. त्याची लक्षणेही कोरोनासारखीच आहेत. ह्यूमन मेटान्यूमो असं या विषाणूचं नाव असून त्याचा सर्वाधिक प्रभाव लहान मुलांवर, विशेषतः दोन वर्षांखालील मुलांवर होताना दिसून येतो आहे. चीनमधील Centre for Disease Control and प्रिव्हेन्शननुसार या विषाणूची लागण झालेल्यांना खोकला, ताप, सर्दी आणि घशात खवखवणे अशी लक्षणं आढळून येत आहेत. महत्त्वाचे म्हणजे चीनमध्ये इन्फ्लुएन्झा ए, मायकोप्लाझ्मा न्यूमोनिया आणि कोविड नाईन्टीनचे रुग्णही मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. त्यामुळे चिंतेत आणखी भर पडली आहे. या विषाणूच्या प्रादुर्भावानंतर सोशल मीडियावर विविध चर्चांनाही उधाण आलं आहे. यात चीनमध्ये वैद्यकीय आणीबाणी लागू केल्याचा तसेच जागोजागी मृतदेहांचे खच पडल्याचा दावा करण्यात आला आहे. मात्र चीन सरकारकडून या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. Centre for Disease Control and प्रिव्हेन्शनच्या म्हणण्यानुसार या विषाणूचा संसर्ग झाल्यास ब्रॉन्कायटिस किंवा निमोनिया होण्याची देखील शक्यता आहे. यापूर्वी सी डी सीने या विषाणूचा सर्वाधिक प्रभाव अस्थमाच्या रुग्णांवर होत असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा चीनच्या वुहान शहरात कोरोनाचा पहिला रुग्ण आढळून आला होता. त्यानंतर जगभरात या विषाणूचा प्रादुर्भाव बघायला मिळाला. पुढे तीस जानेवारी दोन हजार वीस रोजी जागतिक आरोग्य संघटनेने याला जागतिक महामारी म्हणून घोषित केले. जगभरात कोरोनाचे सत्तर कोटींपेक्षा जास्त रुग्ण आढळून आले होते, तर शहात्तर लाखांपेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला होता.